साईन करत आहेत आणि संघ मात्र होतोय विजयी स्पोर्ट्स घारेवाडी टीम सहा सितारा नमस्कार केला जातोय आशीर्वाद घेतले जातात त्या विकेट मातेचा म्हणून या खेळाडूला म्हटलं जात खास आणि बेशमाल धावांचा बकासूर पश्चिम महाराष्ट्रातील जमदार खेळाडू ज्याची ओळख आहे अकरा बॉल एकोणचाळीस धावांची मादार खेळी करणारा खेळाडू आहे राजू कंग राजू कंग राजू कंग रुपेश्वर या दोन खेळाडूंसाठी सन्मान या चर्चा सातत्याने राहिली गेली त्या नावाची चर्चा मात्र आपण सातत्याने करत असतो अगदी धावांचा अगदी धावा मग इथे पावड्याने मात्र ओढण्याचं केलंय आणि आपल्या गाडेवाडी टीम न मात्र घेतलाय याच्यावरती विश्वास दाखवलाय आणि पहिल्याच सामन्यामध्ये हा विश्वास संपादनी करून दिलाय आता नाव आहे पश्चिम महाराष्ट्र टेनिस क्रिकेटचा कोन्यूर हेरा मिस्टर राज हुक्कांक Man of the match, player of the match, Sir Dharto Ay Rajuku.